महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कर्मचारी संघटनातर्फे आपल्या प्रमुख मागण्यासंदर्भात दिनांक 9 ऑगस्ट 2024ला ST कामगार संयुक्त कृती समितीने धरणे आंदोलनासंदर्भात शासनाला पत्र दिले होते, परंतु शासन सकारात्मक भूमिका घेत आंदोलनाला स्थगिती दिले होते. शासनाचे वेळकाढूपणामुळे पुन्हा एकदा कामगार संघटनांनी दिनांक 3 सप्टेंबर 2024पासून त्यांच्या प्रमुख मागण्यासंदर्भात बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन पुकारलेले आहे. जय सेवा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आहोत या ठिकाणी ST बसस्थानक अहेरीचं आणि या ठिकाणी संपूर्ण कर्मचारी बेमुदत राज्यव्यापी धरणे आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे आणि यांचे काही प्रमुख मागण्या आहेत. तर माझ्यासोबत आहेत त्यांचे जे कृती समितीचे सदस्य सन्मान्य, यांच्याकडून जाणून घेऊया यांची मागण्या कोणत्या आहेत. सर नमस्कार.
सर्वात प्रथम मी सांगू इच्छितो, आभार मानू इच्छितो जयसेवा TVचा का आमच्या मागण्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याकरिता ते इथपर्यंत तत्पर होऊन मनाने इथपर्यंत आले. तर यांचं म्हणणं आहे की आम्ही इथे धरणे आंदोलन कशासाठी बसलो आहोत. तर आम्हाला म्हणायचं आहे का आमचं जे धरणे आंदोलन आहे आज 3 वर्षापासून जे आम्ही यापूर्वी मागण्या केलेल्या होत्या त्या ते जो संप होता तो 6 महिने चाललेला होता, परंतु आजपर्यंत ते मागण्या पूर्ण झालेल्या नाही. आणि आज पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये लालपरी जे आहे त्यांचे चालक, वाहक, मेकॅनिक, प्रत्येक कर्मचारी यांचा पगार नाहक नसल्याप्रमाणे आहे बाकीच्या कर्मचाऱ्याप्रमाणे. परंतु आम्हाला सुद्धा घरभाडं, मुलं भाडं, आमचे शिक्षण, मुलांचे शिक्षण, सगळ्या गोष्टी आम्हाला लागू आहेत, करिता आम्हाला करावं लागतं. परंतु याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्हाला पैशाची गरज आहे, पगाराची गरज आहे. त्याकरिता आम्ही रात्रंदिवस सरकारच्या समोर हात जोडून पाठपुरावा करतो. एवढ्या वर्षापासून जेव्हा आम्ही पाठपुरावा करत आहोत, परंतु प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे आज इतक्या दिवसानंतर आम्ही सगळे एक होऊन माननीय आमचे महाराष्ट्र ST कामगार संयुक्त कृती समितीच्या वतीनं 7 तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब यांच्यासोबत यांची मीटिंग झालेली होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्ही 10 दिवसात 2 मिटिंगा घ्या, अजून आपला रोडमॅप घेऊन या आणि त्या 20 दिवसानंतर आपण 20 तारखेला डायरेक्ट फायनल मीटिंग लावू. परंतु आमच्या कृती समितीला त्या 20 तारखेला फायनल मीटिंगला बोलवण्यात आलेलं नाही. म्हणून आम्ही पुन्हा 2 दिवस वाट पाहिली, 3 दिवस वाट पाहिली, 4 दिवस वाट पाहिली, 30 तारीख केली, 2 तारीख केली. आखरी सरकारने आम्हाला आज हा धरणे आंदोलन करण्यासाठी भाग पाडला आणि त्यामुळे आम्ही या संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून आम्ही या धरणे आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. आणि हे धरणे आंदोलन तेव्हाच थांबणार जेव्हा कृती समिती पूर्णपणे प्रशासनासमोर बसून आज संध्याकाळी 7:30 वाजता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मीटिंग बोलवलेली आहे. त्या मीटिंगमध्ये जर का आमच्या बाजूनं निकाल लागला तर आम्ही आमच्या कृती समितीनं जर आम्हाला सांगितलं तर आजपासून उद्यापासून आपल्याला धरणे आंदोलनावर उठायचं आहे आणि ड्युटी जायचं आहे, आपल्या कामगिरीवर जायचं आहे, तर आम्ही बिलकुल कामगिरीवर जाऊ. अन्यथा आमची कृती समिती जर सांगेल का नाही, तोडगा निघालेला नाही, समोर आपली पुन्हा एक दिवस दोन दिवस समोर काही असं वाटत असेल का समोर एक दोन दिवस वाढलं तर आम्ही बिलकुल समोर त्या कृती समितीसोबत राहू, एवढंच आमच्या सगळ्याच्या वतीनं माझं म्हणणं आहे.
मला काय म्हणायचं आहे की हे जे धरणे आंदोलन पुकारलं तुम्ही कालपासून, तर तिथे जर मागण्या किंवा तुम्हाला शासन जर बोलवलं नाही तर पुन्हा तुम्ही हे धरणे आंदोलन कंटिन्यू ठेवणार का?
बिलकुल आमची कृती समिती आमच्यासोबत पूर्ण टचमध्ये आहे, कंटिन्यूमध्ये ते जे आम्हाला आदेश देतील ते आदेशचं आम्ही पालन करू.
तर या ठिकाणी जे शासन आहे तर या कर्मचाऱ्यांचं जे कामाचा व्याप बघितलं तर खूप मोठं काम करतात, पण त्यांना जे मिळणारा जो पगार आहे अतिशय कमी आहे, कारण हा महागाईचा जमाना आहे. तर हा 21व्या शतकात आपण पोहोचलेलो आहोत. तर खरंच यांचं काम बघितलं खूप महत्त्वाचं काम आहे. शासन कुठेतरी यांना पोकळ आश्वासन देऊन यांना कुठेतरी दाबून ठेवलेलं आहे, परंतु शासनाने यांच्याकडे लक्ष देऊन यांचा पाठपुरावा करावा आणि आता यांच्यासोबत सर्व संघटना आहेत. मी मधुकर सडमेक, जिल्हा प्रतिनिधी गडचिरोली. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा विजय असो. असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. कर्मचाऱ्यांना शासकीय वेतन.